नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सुलक्षणा कावेरीवर प्रचंड चिडते आणि तुला लाज वाटत नाही का असं पुरुषांबरोबर मारामारी करायला गुंड मवाल्यांसारखी. तर तेव्हा आता कावेरी तिची बाजू मांडते, तेव्हा कावेरी म्हणते, पण मला का लाज वाटायला हवी? त्या माणसांनी, त्या गुंडांनी वाईटपणा केला आहे, त्यांनी एका म्हाताऱ्या आजीवर हात उचलला आहे, तर मी काय वाईट केलं आहे? सगळ्यांनी उलट असंच करायला पाहिजे. तेव्हा सुलक्षणा म्हणते, समाजसेवेची एवढी हौस आहे ना तर माझ्या घरामध्ये राहायला जागा नाहीये. पुढे मात्र ती म्हणू लागते, तुझ्यामुळे आज माझा यश सुद्धा मारामाऱ्या करायला लागला. आणि हे ऐकून मात्र आता घरातील सर्वांना फारच विचित्र वाटत असतं. दुसरीकडे कावेरीलाही तिच्या बोलण्याचा अर्थ लागत नव्हतो. दुसरीकडे सुलक्षणा आता तिला प्रचंड बोलत असते आणि तुला खरंच घरंदाज वगैरे काही माहिती आहे का नाही? घरंदाज स्त्रिया असं वागत नसतात आणि स्त्रियांचं हे कामच नाहीये. त्यानंतर मात्र आपल्या घरातल्या रीतिभाती संस्कार हे ती तिला सांगत असते. कावेरीला मात्र तिच्या बोलण्याचं फार आश्चर्य वाटत असतं. कावेरी म्हणू लागते की खरंच मला असं करायला पाहिजे होतं, कारण त्यांना मदतीची गरज होती. तेव्हा सुलक्षणा म्हणते, एवढंच करायचं होतं तर माझ्या मुलाशी लग्नच कशाला केलं आणि आमच्या घराण्याची सूनच कशाला झाली, असं म्हणून आता ती जाब विचारू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सुलक्षणा म्हणते की पूजेसाठी पुढच्या दहा मिनिटात मला इथे भाज्या हव्या आहे. आणि दुसरीकडे मात्र कावेरी फोनवर बोलू लागते की मी ते दागिने घेऊन आत्ताच येते, तुम्ही सगळ्या डिझाईन बघून घ्या. तर दुसरीकडे आता तिचं बोलणं यश ऐकतो आणि पुन्हा एकदा मनामध्ये गैरसमज करून घेतो की म्हणूनच हिला पूजेला बसायचं नाहीये, तर हे आहे हिचं खरं कारण, असं म्हणून आता तो पुन्हा कावेरीबद्दल आपल्या मनामध्ये गैरसमज करून घेतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.